हाय, हे बघा, या जांभळाच्या बिया आहे, त्या मी काल पूर्ण याच्यामधून जे वरचं होतं ते सगळं काढलं आहे. जांभळाचा पल्प पूर्ण काढलेला आहे. आणि जांभळाच्या पल्पपासून पण मी एक शुगर पेशंटसाठी, म्हणजे मी स्वतः शुगर पेशंट आहे, त्यासाठी मी एक प्रीमिक्स तयार करणार आहे, जांभुळाचं प्रीमिक्स. म्हणजे जेणेकरून माझ्या बिया कधी संपल्या, बियाचं जे पावडर आहे ते मी निरंतर ठेवणार आहे. 3 महिन्यानंतर ते चालू करणार आहे. आणि 3 महिन्याच्या आधी मी जे प्रीमिक्स आहे ते रोज सकाळी वापरणार आहे. मी ऑलरेडी हे जे आहे हे बघू शकता तुम्ही, हे मी 4 पाण्याने आधी धुतलेलं आहे. हे आता 5व्यांदा धुत आहे, तरी बघा याच्यामधून थोडं घाण पाणी निघतच आहे गाईस, तुम्हाला दिसत असेल मंडळी तर बघा. आणि हे असे प्रोसेस केल्यानंतर हे जे जांभळाच्या बिया आहे, ह्या बिया आपल्या शरीरामध्ये काहीतरी घाण जाऊ नये किंवा बॅक्टेरिया जाऊ नये, त्याच्यामुळे हे आता स्वच्छ 4 पाण्याने ऑलरेडी धुतलेले आहे. हे 5वं पाणी आहे माझं, हे 5वं पाणी वापरत आहे मी आता. आता हे पूर्ण याच्या बिया जे आहे, मी आता काय काय प्रोसेस करते तुम्ही बघा. मी एकदा आता हे पूर्ण पाणी काढून घेते आणि परत तुम्हाला दाखवते काय आहे. ओके, हे बघा, आपण बियातून पूर्ण पाणी काढलेलं आहे. आता ह्या ज्या बिया आहे ह्या निथरण्यासाठी ठेवल्या एका चाळणीमध्ये, जेणेकरून यातलं जे पाणी आहे, यातलं जे मॉइश्चरायझर आहे ते कमी होऊन जाईल. आणि नंतर मग ह्या बिया काय करायच्या मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते. ओके, हे बघा गाईज, मी 2 दिवस आधी 2 किलो बिया, 2 किलो जांभळं घेतले होते, त्यापासून ह्या एवढ्या बिया तयार झालेल्या माझ्या. यावर्षी म्हणजे माझं असं मत आहे की मला स्वतः यावर्षी जांभळाच्या बियांची पावडर तयार करायची आहे आणि प्रीमिक्स तयार करायचं आहे, म्हणजे जेणेकरून शुगरवर, माझ्या शुगरवर किती फरक पडतो ते बघायचं आहे आणि ते ओरिजिनल राहील सगळं. अगर कधी ही प्रोसेस 15 दिवसामध्ये छानपैकी झाली तर मी नंतर पुन्हा अजून 1 महिना अजून जांभळा मार्केटमध्ये आहे, 1 महिन्यानंतर पुन्हा अजून मी हे सर्व जांभूळ अजून घेईल विकत आणि परत अजून मग जास्त प्रमाणात करेल. आणि ज्यांना पण ऑर्डर लागत असेल त्यांनी मला एक मेसेज टाकून द्यायचा किंवा मी एंडला माझा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे, तो कॉन्टॅक्ट नंबरवर मला तुम्ही फोन करा ऑर्डरसाठी, मी तुमची ऑर्डर पूर्ण करून देईल. आता हे बघा, आपण हे पाणी पूर्ण याच्यामधून निथरून घेऊया, या चाळणीमध्ये टाकून देऊया. आणि नंतर थोडंसं काही घाण असल्या बिया वगैरे तर त्या पूर्ण आपण वेचून बाजूला करून घेऊ आणि जे चांगल्या चांगल्या आहे त्या ठेवून देऊ. पण त्याच्या आधी आपल्याला याचं पाणी निथरणं जरुरी आहे. आणि <laughs> बघा, बाहेर ऊन वगैरे काहीच नाही आहे. ही सगळी प्रोसेस मला घरातच राहून करायची आहे, म्हणजे हवेमध्ये फॅनच्या खालीच करायची आहे, कारण की बाहेर ऊन निघालेलं नाही आहे काहीच. त्याच्यामुळे मला ही सर्व प्रोसेस घरामध्येच करायची आहे. आणि खूप टाईम लागला आहे मला याला पूर्ण याच्यामधून पल्स बाहेर करायला. म्हणजे जांभळाचा जो पल आहे, जे जांभळाच्या वरचं आहे छान, ते सगळं मांस मांस म्हणतो आपण त्याला, ते पूर्ण मला काढायला जवळजवळ 4.5 घंटे लागले आहे पूर्ण. आणि ह्या बिया, हे पूर्ण जांभूळ होते 5 किलो. म्हणजे आता बघू आपण किती पावडर तयार होते याच्यामधून. तर हे माझं फर्स्ट टाईम आहे यावर्षीचं. यावर्षी म्हणजे माझं हनी तर आहेच, पण मग त्याच्यासोबत हनी आहे, गुलकंद आहे, त्याच्यासोबत आज कधी हे प्रोसेस मला करावं वाटू लागले, तर मग मी हे करत आहे. आता बघूयात आता काय. तरी बघा गाईस, अजून तरी घाण आहेच, पण हे वाढल्यानंतर सर्व टोटल निघून जाणार आहे हवेने. हे बघा, आपल्या या 5 किलो जांभुळापासून एवढ्या बिया निघालेल्या. जवळजवळ ह्या बिया असेल 2 किलो, 1.5 ते 2 किलो, त्याच्यावर नाही आहे ह्या बिया. आणि आता मी ह्या बिया पूर्ण पाणी निथरलं की एक कापड आथरणार आहे कॉटनचा आणि त्याच्यावर पूर्ण ह्या बिया सुकायला टाकणार आहे. आणि ऊन बिलकुल नाही आहे बाहेर. आणि परत मला थोडं काम पण आहे माझं, बँकेत जायचं आहे, त्याच्यामुळे मला घरातच वाळू घालावं लागेल, कारण की कोणीच त्याला बाहेर टाकलं तर कोणीच आणणार नाही घरामध्ये, घरी कोणीच नाही आहे त्याच्यामुळे. तर अशी माझी प्रोसेस आहे. आता याच्यातलं पाणी निथरल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की पुढची स्टेप काय करायची. ओके, 15 ते 20 मिनटासाठी आपण पाणी निथरून घेऊ पूर्ण, म्हणजे जेणेकरून त्यातलं पाणी कमी झालं तर जे आपण कॉटनच्या कपड्यावर टाकू वाळायला तर लवकर सुकतील, कारण की ऊन नाही आहे, त्याच्यामुळे मला याच्यातलं पाणी निथरणं खूप जरुरी आहे. 20 ते 15 मिनटं लागतील पाणी पूर्ण त्याच्यातलं निघायला. नंतर मग मी ते कॉटनच्या कपड्यावर टाकणार आहे. हॅलो, आपण आता या कॉटनच्या कपड्यावर त्या बिया वाळू घालणार आहे. नंतर छानसं असं टाकलेलं आहे आपण हे कपडा, तुम्ही बघू शकता. आता पाणी पूर्णतः निथरलेलं आहे. आता मी पूर्ण बिया याच्यावर टाकते.
ह्या छानशा अशा वाळून आणि या प्रोसेसमध्ये, या मॉइश्चराईजमध्ये तर आपल्याला जवळजवळ या प्रोसेसमध्ये जवळजवळ आपल्याला या वातावरणामध्ये जवळजवळ हे 2 दिवस किंवा 3 दिवस वाळू घालायचं आहे. आणि हे वाळल्यानंतर मग याची आपण पावडर तयार करणार आहे. म्हणजे त्याच्यानंतर काय प्रोसेस राहील मी तुम्हाला ते सर्व सांगेल. तोपर्यंत बाय.